कोकणात होळी उत्सवाला सुरुवात. रत्नागिरीतील जानवळे गावात पारंपरिक पद्धतीनं होळी पेटवून ग्रामदेवतेच्या शिमगोत्सवास सुरुवात. सनई आणि ढोलताशांच्या गजरामध्ये पालखीही नाचवली. धुलिवंदनाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात बाजारपेठ मोठ्या प्रमाणात सजली. विविध प्रकारचे रंग, पिचकारी तसेच विविध प्रकारचे मुखवटे बाजारात विक्रीसाठी दाखल. नंदुरबारमध्ये होळीच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठा सजल्या. होळीचे साहित्य घेण्यासाठी नागरिकांची लगबग. आदिवासी बहुल पालघर जिल्ह्यामध्ये होळी आणि शिमगोत्सव अनोख्या पद्धतीनं साजरा केला जातो. होळीच्या एक आठवडा आधीपासूनच ग्रामीण भागासह नागरी भागातील बाजारपेठांमध्ये देवी देवतांचं सोंग घेऊन दक्षिणा मागण्याची अनोखी प्रथा. होलिका दहन आणि रंगपंचमी मुंबई आनंदाने आणि जबाबदारीने साजरी करावी. नागरिकांनी वृक्षतोड करू नये. उत्सव साजरा करताना पर्यावरणाची काळजी घ्यावी. मुंबई महानगरपालिकेचे नागरिकांना आवाहन. सिडकोच्या मेट्रो मार्ग एक बेलापूर ते पेणधर मेट्रो सेवा धुलिवंदनानिमित्त सकाळच्या वेळेत बंद राहणार. दुपारी दोन पासून मेट्रो सेवा रात्री दहा पर्यंत दर पंधरा मिनिटांनी उपलब्ध असणार. होळीमुळे पश्चिम रेल्वेवरील प्रमुख स्थानकांवर प्रवासी संख्या वाढण्याची शक्यता. गर्दी. होळीमुळे पश्चिम रेल्वेवरील प्रमुख स्थानकांवर प्रवासी संख्या वाढण्याची शक्यता. पश्चिम रेल्वेकडून नियोजन. पश्चिम रेल्वेकडून प्रत्येक घडामोडींवर नियंत्रण ठेवण्यासाठी वॉर रूम. अहिल्यानगरच्या पाथर्डी तालुक्यातील मढी गावातील ग्रामसभेत मुस्लिम बांधवांना व्यवसाय करण्याची मुभा दिली. मुस्लिम व्यापाऱ्यांसंदर्भात ग्रामसभा झाली आणि ग्रामसभेला ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती. बुलढाण्यामध्ये सैलानी बाबांच्या यात्रेला सुरुवात. शेकडो ट्रक नारळाची होळी पेटवली जाणार. बिहार, छत्तीसगड, कर्नाटकमध्ये मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेशसह राज्यभरातून लाखो भाविक बुलढाण्यात दाखल. राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाच्या निर्देशांकावर आधारित रँकिंग जाहीर. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात आरोग्य विभागाची कामगिरी शेवटच्या स्थानी. राज्यामध्ये वाशिम अव्वल तर बुलढाणा सगळ्यात खाली.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.